पंढरपूर प्रतिबंधित पान मसाला व सुगंधित तंबाखू विक्री करणाऱ्यांवर पोलीस प्रशासनाची कारवाई. प्रतिबंधित गुटखा व तंबाखूजन्याचा 66,624 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. पंढरपूर दिनांक 14. पंढरपूर येथील यशवंत जुमाळे उर्फ गवळी यांनी त्यांच्या राहत्या घरामध्ये स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता विक्रीसाठी प्रतिबंधित पान मसाला, गुटखा व सुगंधित तंबाखूचा साठा करून विक्री करत असल्याची माहिती दिनांक 13 डिसेंबर 2025 रोजी पंढरपूर शहराचे पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांना मिळाली. माहितीच्या अनुषंगाने सदर ठिकाणी पंढरपूर शहर पोलिसांनी कारवाई करून प्रतिबंधित गुटखा व तंबाखूजन्याचा 66,624 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेतला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांनी दिली. पंढरपूर येथील यशवंत दत्तात्रय जुमाळे उर्फ गवळी, वय वर्ष 34, राहणार घर नंबर 2574, महाद्वार रोड, पंढरपूर यांच्या राहत्या घराच्या पहिल्या मजल्यावर प्रतिबंधित असलेला पान मसाला व एम सुगंधित तंबाखू असा प्रतिबंधित मुद्देमाल मिळून आल्याने तो जप्त करून पंढरपूर शहर पोलिसात आणण्यात आला. याबाबत अन्न व औषध प्रशासन अधिकारी चन्नवीर राजशेखर स्वामी यांच्याशी संपर्क करून कायदेशीर फिर्याद देण्यात आली आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम कुमार यावलकर, सह पोलीस अधीक्षक पंढरपूर विभाग श्री प्रशांत डगळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर शहर गुन्हा प्रकटीकरण शाखेचे सपोनी आशिष कांबळे, कल्याण ढवणे, पोलीस नाईक सचिन इंगळे, पोलीस हवालदार विठ्ठल विभुते, पोलीस कॉन्स्टेबल शहाजी मंडले, कपिल माने, दीपक नवले यांनी केले आहे.